शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
टप्पावाढीच्या पत्रासाठी शिक्षकांना करावा लागला ठिय्या आंदोलन. पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाकडून पुणे शहरातील शिक्षकांना टप्पावाढीचे पत्र अद्याप मिळालेले नसून मागील पंधरा दिवसापासून सदर शाळेच्या कागदपत्रांची तपासणी चालू असल्याचे सांगितले जाते. तीन दिवसापूर्वी तिथल्या शिक्षण प्रमुखाशी झालेल्या चर्चेनुसार शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजेपर्यंत सदर पत्र देण्यात येतील असे सांगण्यातही आले होते. त्यामुळे शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सदर पत्र स्वीकारण्यासाठी पुणे शहरातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक बंधू भगिनी शिक्षण मंडळाच्या आवारात उपस्थित होत्या. शुक्रवारी रात्री बारा वाजून पाच मिनिट झाले तरी एकही पत्र शिक्षण मंडळ विभागाकडून संबंधित शिक्षकांना पत्र देता आले नाही. दिवसभर सदर विभागाचा एकही प्रमुख अधिकारी शिक्षकांना भेटून सदर टप्पावाढीचे पत्र आज देता येणार नाही असे सांगूही शकले नाहीत. त्यामुळे पुणे शहरातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक बंधू भगिनी संघटनाचे पदाधिकारी या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. रात्री उशिरापर्यंत पोलीस सुरक्षा रक्षक व पोलीस व्हॅन रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी उपस्थित होते. शिक्षण मंडळाचे वरिष्ठ अधिकारी तसेच पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांच्याशी कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच आमदार योगेश टिळेकर यांनी रात्री उशिरा फोन करून सदर शिक्षकांच्या मागणीसंदर्भात चर्चा केली. तरीही कोणत्याही शिक्षकांना टप्पावाढीचे पत्र मिळाले नाही. परंतु शिक्षक आमदारांच्या फोननंतर वरिष्ठ अधिकारी परदेशी यांनी संबंधित उपस्थित शिक्षकांशी चर्चा करून सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त म्हणजे सत्तर टक्केपर्यंतच्या शाळांना पत्र दुपारी बारा वाजेपर्यंत मेलद्वारे देण्यात येतील आणि उर्वरित शिक्षकांना सायंकाळी किंवा मंगळवारी सकाळी टप्पावाढीचे पत्र देण्यात येतील या त्यांच्या आश्वासनावर सर्वांनी निर्णय घेऊन रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी सदरचे मागणीसाठी सुरू असलेले ठिय्या आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याचे शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलभाऊ जगताप तसेच शिक्षक महासंघाचे सहसचिव विकास थिटे यांनी सांगितले. पुणे महानगरपालिकेचे शिक्षण मंडळ विभागाकडून पुणे शहरातील खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षकांना सोमवार मंगळवार तरी निदान टप्पावाढीचे पत्र मिळतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.